विटा येथे डेंग्यूने घेतला विद्यार्थिनीचा बळी. पावसाळ्यात डासांचा उच्छाद. अपूर्वा भंडारेचा उपचारादरम्यान मृत्यू. विटा येथील एका शाळकरी मुलीचा डेंग्यूमुळे मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना मंगळवारी उघडकीस आली. अपूर्वा व विनायक भंडारे वय सोळा असे मृत झालेल्या मुलीचे नाव आहे. अपूर्वा ही तासगाव रस्त्यालगतच्या परिसरात कुटुंबासह राहत होती. पाच दिवसांपूर्वी तिच्या आजीचे निधन झाले होते, त्यामुळे कुटुंबीय दिवस कार्यात व्यस्त होते. गेल्या दोन दिवसांपासून अपूर्वालाही थंडी आणि तापाची लक्षणे जाणवत होती. तिच्या रक्तातील पेशी कमी झाल्याने तिला सांगलीतील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. वैद्यकीय तपासणीत तिला डेंग्यू झाल्याची लागण झाल्याचे निष्पन्न झाले. पावसाळी वातावरणामुळे विटा परिसरात डासांचे प्रमाण लक्षणीय वाढले आहे. त्यामुळे डेंग्यूसह अन्य संसर्गजन्य आजारांनी अनेकांना ग्रासले असून रुग्णालयात दाखल होणाऱ्या रुग्णांची संख्या वाढत आहे. स्थानिक नागरिक या समस्येवर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी करत आहेत. Prashant Kamble, Agrani news, Vita.